shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 24 एप्रिल, वार गुरुवार आणि या दिवशी आलेले आहेत वरुथिनी एकादशी. चैत्र कृष्ण पक्षात येणाऱ्या एकादशीला वरुथिनी एकादशी असे म्हटले जाते. प्रत्येक महिन्यामध्ये 2 एकादशी येतात आणि प्रत्येक एकादशीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक एकादशीची एक वेगळी कथा आहे. धर्मराजाने भगवान श्रीकृष्णाला एखादे प्रभावी व्रत सांगा अशी विनंती केली होती आणि विनंतीनुसार श्रीकृष्णाने हे व्रत धर्मराजाला सांगितले असं म्हटलं जातं. हे व्रत पापनाशक आणि सुख समाधान देणारे आहे. या दिवशी आपण हे व्रत केले तर आपल्या आयुष्यामध्ये आपण जी काही वाईट पापं केली, जी काही वाईट कर्म केली तर त्यातून मुक्तता होते आणि म्हणून अनेक जण या दिवशी व्रत करत असतात. या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केली जाते, कारण एकादशी तिथी ही भगवान विष्णूंना समर्पित आहे. या दिवशी लक्ष्मी तत्व, विष्णू तत्व हे पृथ्वीवरती जास्त प्रमाणामध्ये जागृत असते. त्यामुळे प्रत्येक एकादशीला व्रत करून काही प्रभावी उपायसुद्धा केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या गुरुवार वरुथिनी एकादशीला तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण रात्री झोपताना उशी खाली ठेवा फक्त ही एक वस्तू. सर्व कामात यश मिळेल, कर्जमुक्ती होईल, पैशांचा पाऊस पडेल आणि तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही 100% पूर्ण होईल. साक्षात माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू हे तुमच्यावरती प्रसन्न होतील. तर अशी कोणती वस्तू रात्री झोपताना उशी खाली ठेवायची आहेत, कोणत्या वेळेत ठेवायच्या आहेत, यानंतर त्या वस्तूचं काय करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय तुम्हाला उद्या संध्याकाळी करायचा आहे. उद्या गुरुवार आहे तर तुम्हाला गुरुवारच्या रात्रीला करायचा आहे. जेव्हा तुम्ही गुरुवारी रात्री झोपणार आहेत तर तेव्हा झोपताना उशीखाली तुम्हाला ही एक वस्तू जी आहे तर ती ठेवायची आहे, जी भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे. एकादशी तिथी ही विष्णूंना समर्पित आहे आणि या दिवशी आपण त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू संबंधित काही उपाय जर केले तर ते खूप प्रभावी ठरत असतात, कारण यामुळे भगवान विष्णू हे प्रसन्न होतात आणि त्या उपायाचा आपल्याला निश्चितच फळ देत असतात.
जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, तुमचं एखादं खूप महत्त्वाचं काम आहे, अगदी तुम्ही 100% ते काम पूर्ण होण्यासाठी प्रयत्न करतात, मेहनत करतात, कष्ट करतात, तुमचं काम ते अगदी पूर्ण होण्यासाठी सुद्धा येत असते, परंतु अचानक अशा काहीतरी अडचणी निर्माण होतात, अशी काहीतरी संकट येतात आणि पुन्हा आपलं ते काम अपूर्ण राहतं आणि त्या कामात आपल्याला यश मिळत नाही. तर असं कोणतंही महत्त्वाचं काम जर तुम्हाला लवकरात लवकर पूर्ण करायचं असेल तर हा उपाय तुम्ही आवर्जून करा. तसेच तुम्हाला जर सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असेल, एखादा उद्योग व्यवसाय आहे त्यातून तुम्हाला हवं तसं इन्कम मिळत नसेल, हवा तसा पैसा त्या व्यवसायामधून तुम्हाला भेटत नसेल किंवा कष्ट आणि मेहनत करूनही तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, यामुळे तुम्हाला सतत पैशांच्या आर्थिक अडचण येत असेल, पैसे येण्याचे सर्व मार्ग हे बंद झालेले असेल किंवा तुमच्यावरती भरपूर असं कर्ज आहे, तर यासारख्या समस्या देखील या उपायाने नक्कीच दूर होतात. तसेच तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा आहे, मग ही इच्छा नोकरी प्राप्तीबद्दल असेल, धनप्राप्तीबद्दल असेल, कुटुंबाची प्रगती होण्याबद्दल असेल किंवा इतर कुठलीही चांगली इच्छा पूर्ण होण्याबद्दल तुमच्या मनामध्ये इच्छा असेल, प्रयत्न करतायत परंतु प्रयत्नांना यश मिळत नाही म्हणून इच्छा देखील पूर्ण होत नाही आणि म्हणून तुम्ही जर संध्याकाळी हा उपाय जर केला तर नक्कीच तुमच्या सर्व इच्छा मनोकामना देखील पूर्ण होतील. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद, त्याचबरोबर थोडंसं गंगाजल टाकायचं आहे आणि या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. कारण बऱ्याच वेळा आपल्याला काहीतरी दोष लागलेले असतात किंवा आपल्या कुंडलीतील ग्रह जे आहेत तर ते सुद्धा कमकुवत असतात, यामुळे आपल्याला सतत अपयशाचा सामना करावा लागतो आणि म्हणून विशेष तिथीवरती स्नानाला खूप महत्त्व दिलं जातं. एकादशीला अनेक जण पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करत असतात, जेणेकरून सर्व वाईट कर्म, पाप, दोष हे नष्ट होतील. परंतु सर्वांनाच पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करणं शक्य होत नाही, म्हणून घरच्या घरीच ह्या दोन वस्तू टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे, जेणेकरून तुमचं शरीर हे पूर्णपणे पवित्र होईल आणि यानंतर तुम्ही जो काही उपाय करणार आहे त्या उपायास तुम्हाला शीघ्र फळ प्राप्त होईल. स्नान करून झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहेत. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची एकत्रित पूजा करायची आहे. विष्णूंना पिवळी फुलं, तुळशीचे पानं अर्पण करायचे आहेत. धूप, दीप, अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर संध्याकाळी तुम्ही हा उपाय करू शकता. आता हा उपाय आपण रात्री झोपण्यापूर्वी करणार आहेत, त्यामुळे सायंकाळी 6 वाजल्यानंतर ना तुमच्या देवघरामध्ये दिवा तुम्हाला लावून घ्यायचा आहे, जो तुम्ही नेहमी लावतात. धूप, दीप, अगरबत्ती लावायची आहे, तसेच तुळशीपाशी सुद्धा एक दिवा लावायचा आहे आणि यानंतर रात्री तुम्ही हा उपाय करायचा आहे. तर तुम्हाला रात्री झोपताना तुमच्या उशीखाली 3 तुळशीची पानं जी आहेत तर ती ठेवायची आहेत.
तुळशीची पानं ही नकारात्मकता, दोष, इडापिडा, करणीबाधा दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानली जातात आणि ही तुळस भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहेत. त्यांच्याशिवाय श्रीहरींची पूजा देखील पूर्ण होणार नाही. आणि म्हणून असं म्हणतात की ज्या घरात तुळशीचं रोप असतं तिथे वास्तुदोषाचा प्रभाव हा कधीच राहत नाही आणि सुख समृद्धी ही टिकून राहते. जर आपल्याला कुणी दोष लावलेले असेल, आपल्यामध्ये काही नकारात्मकता असेल किंवा कोणी काही करणी बाधा केलेली असेल, आपल्या कुंडलीमधले ग्रह कमकुवत असेल, यामुळे आपल्याला अडचणींचा सामना करावा लागत असेल आणि म्हणून जर तुम्ही ही तुळशीची पानं तुमच्या उशीखाली ठेवली तर यासारख्या सर्व समस्या ज्या आहेत तर त्या तुमच्या 100% दूर होतील. आता ही तुळशीची पानं उशीखाली ठेवायची आहेत आणि त्या उशीवरती डोकं ठेवून तुम्हाला रात्रभर झोपी जायचं आहे. दुसऱ्या दिवशी काय करायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं, ती पानं उशीखालून तुम्हाला उचलायची आहेत आणि तुळस सोडून इतर कोणत्याही झाडाच्या मुळापाशी तुम्हाला टाकून द्यायचे आहेत. पुन्हा दुसऱ्या दिवशी रात्री झोपताना तुम्हाला 3 तुळशीची पानं घ्यायची आहेत आणि ती उशाखाली ठेवायची आहेत. असे तुम्हाला एकूण 11 दिवस कंटिन्यू हा उपाय करायचा आहे. तुम्ही 11 दिवसांपर्यंत हळूहळू खूप चांगले बदल तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला घडून येताना दिसेल. आर्थिक अडचणी या हळूहळू कमी होतील, तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळायला सुरुवात होईल आणि पैसे येण्याचे मार्ग देखील मोकळे होतील. आता उद्या एकादशी आहे, आपण एकादशीला तुळशीची पानं तोडत नाही, त्यामुळे तुम्ही आजच ही पानं जी आहेत तर ती तोडून ठेवायची आहेत. किंवा तुम्हाला आज शक्य झालं नाही, व्हिडिओ तुमच्यापर्यंत लेट आला, व्हिडिओ तुम्ही उद्या बघितला तर मग अशा वेळी काय करायचं, तुळशीपाशी जी काही पानं खाली गळून पडलेली असेल तर त्यातली पानं तुम्हाला घ्यायची आहेत. 3 पानं नाही भेटली तर हरकत नाही, तुम्ही एक पानसुद्धा घेऊ शकता. खाली गळून पडलेली पानं जी असतात तर ती कधी शिळी होत नाही. तुळशीचं पान जे आहे तर ते कधी शिळं मानलं जात नाही, म्हणून आपण तुळशीची पानं जी आहेत तर ती कितीतरी दिवसांपर्यंत वापरू शकतो. किंवा जिथे कुठे फुलभंडार आहे तर तिथे सुद्धा तुळशीची पानं जी आहेत तर ती या दिवशी विकायला असतात, तिथून सुद्धा तुम्ही ही पानं जी आहेत तर ती आणू शकतात आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही तुळशीची पानं जी आहेत तर ती तोडू शकतात आणि हा उपाय करू शकता. सुतक असेल तर हा उपाय तुम्ही अजिबात करू नका. मासिक धर्म असेल स्त्रियांनी तर त्यांनी सुद्धा हा उपाय करायचा नाही. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.